Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या अमित शहांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या अमित शहांचा
निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
अमित शाह राजीनामा द्या. अमित शाह.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
जिंदाबाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या अमित शहाचा.
निषेध असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या अमित शहाचा
निषेध असो, निषेध असो. अमित शहांचा वक्तव्य करणाऱ्या अमित शहांचा या ठिकाणी आम्ही आंबेडकर विचाराचे सगळे बांधव शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी धिक्कार करण्यासाठी इथं उपस्थित राहिलो आहोत. भारताच्या संसदेमध्ये बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अनुद्गार काढल्या कारणानं संपूर्ण देशभरामध्ये अत्यंत तिखट अशा प्रतिक्रिया उमटत आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर अमित शहा जे आपले गृहमंत्री आहेत त्यांचा आम्ही निषेध करत आहोत. बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारामुळे या ठिकाणी दलित पदलित जे अत्यंत हलाखी जीवन जगत होते त्यांना न्याय मिळाला आणि एक वैचारिक भूमिका त्या सर्व बांधवांना मिळाली. बहुजन समाज सक्षम झाला आणि त्यामुळेच बहुजन समाजाच्या तोंडामध्ये आंबेडकर आंबेडकर हे शब्द असतात आणि आंबेडकर हा शब्द घेतल्यामुळे आज अनेकांना अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजा मिळतात. मात्र आज आंबेडकर आंबेडकर असे शब्द आम्ही जे घेतो त्याचं या भाजपच्या गृहमंत्र्यांना खूप वाईट वाटतं आणि त्यांच्या जे पोटामध्ये होतं ते संसदेमध्ये उमटलं आणि बाबासाहेबांबद्दल असलेली भाजपाची जी भूमिका आहे ती भूमिका भाजपाचे माजी अध्यक्ष अमित शहा यांनी दाखवून दिलेली आहे. बाबासाहेबांबद्दल फक्त सभांमध्ये, संमेलनांमध्ये चांगले शब्द बोलायचे आणि त्यांच्या मनामध्ये अत्यंत घृणास्पद अशा बाबासाहेबांबद्दल ज्या त्यांच्या विचारधारा आहेत हे सर्वांच्या लक्षामध्ये आलेलं आहे. अमित शहा यांनी या ठिकाणी आंबेडकर आंबेडकर असा जप करून या ठिकाणी एक नवीन फॅशन आलेली आहे अशा प्रकारचं वक्तव्य संसदेमध्ये केलं. ही अत्यंत लाजीरवाणी बाब आहे. बाबासाहेबांच्या विचारामुळे आज संपूर्ण देशातील पदलित जनता हे एका चांगल्या मार्गाने जीवन जगते आहे. बाबासाहेबांचं नाव घेतल्यामुळे यांना वाईट वाटत असेल तर त्या गोष्टींचा आम्ही तीव्र शब्दात धिक्कार करतो. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पाच हजार जाती जमातींचं संपूर्ण जे काही या ठिकाणी आज जे नीटनेटकं चाललेलं आहे ते बाबासाहेबांमुळे, बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलं या संविधानामुळे या ठिकाणच्या महिला, या ठिकाणचे सर्व मागासवर्गीय दलित बांधव यांचं कल्याण झालेलं आहे आणि त्यामुळे बाबासाहेबांचे विचार घेऊन आम्ही सगळेजण पुढे जातो. याचा अमित शहा त्यांच्या भाजपा पक्षाला फार वाईट वाटतं, मात्र ते तोंडावरती बोलून दाखवत नाहीत. संविधान बदलण्याचा अनेक वेळा प्रयत्न झाला. संविधानाच्या विरोधामध्ये भाजपच्या अनेक लोकांनी अनेक प्रकारचे वक्तव्य केलेले आहेत, हे आपण जाणून घेतलेले आहेत. यदा कदाचित मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये जर चारशे पेक्षा जास्त खासदार निवडून आले असते तर हे संविधान बदलण्याच्या मार्गावर होते हे लक्षामध्ये येत आहे. आणि म्हणून ही भाजपची जी कूटनीती आहे म्हणजे वरवर गोड बोलायचं आणि संविधानाविरुद्ध आणि बाबासाहेबांच्या विरुद्ध वक्तव्य करायची ही त्यांची जी कूटनीती आहे यापुढे आम्ही खपवून घेणार नाही. बाबासाहेबांच्या विरोधामध्ये बोलणाऱ्यांना आम्ही सोडणार नाही. या ठिकाणी निवडणुका झाल्या, मरगळ जरी असली तर संपूर्ण देशभरामध्ये आज मोठा उद्रेक झालेला आहे. बाबासाहेबांबद्दल अशा प्रकारे वक्तव्य करून सर्व बाबासाहेब आणि संविधान प्रेमींच्या वरती या ठिकाणी वेदना आम्ही सहन करतोय. मात्र ही रस्त्यावरची लढाई आता हळूहळू सुरू झालेली आहे. संपूर्ण देशभरात महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये या ठिकाणी प्रतिक्रिया उमटलेल्या आहेत. मी स्वतः या ठिकाणी उपजिल्हा प्रमुख म्हणून अमित शहा त्यांच्या या वैचारिक भूमिकेचा विरोध करतो आणि तीव्र निषेध करतो. जय भीम, जय भारत.
ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामार्फत आपल्या सर्वांना तळागाळातील लोकांना एक न्याय हक्क प्राप्त करून दिला, त्यांच्याबद्दलच सर्वोच्च देशाच्या सभागृहामध्ये अनुद्गार काढणे आणि स्वर्ग स्वर्ग अशा पद्धतीचं एक मनुवादी विचारसरणी व्यक्त करणे ही खरोखरच निषेधार्ह आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते म्हणूनच स्वर्गाची कल्पना आम्हाला माहीत नाही, परंतु वास्तवात पृथ्वीतलावरच्या ह्या सर्वच जनतेला स्वर्ग इथेच प्राप्त झालेला आहे असं मी या निमित्ताने इथे सांगेन. आणि पुन्हा एकदा अमित शहा यांचा जाहीररित्या निषेध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल काढलेल्या अनुद्गारासाठी आम्ही महिला आघाडी आणि सर्वच शिवसैनिक बंधू भगिनी करत आहोत.
अमित शहा यांनी जे उद्गार काढले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत ते पूर्णतः निषेधार्थ आहेत. मी अमित शहा आणि भाजप यांना सांगू इच्छितो की आपण जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार स्वतः अंगीकृत केले तर मी सांगतो की तुम्हा भाजपसाठी शंभर टक्के स्वर्गाची दारं उघडतील. हे आमचं बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान सांगतं आणि बांबे बाबासाहेब आंबेडकरांचे विचार त्यांनी आज अंगीकृत करावा करावे तरच त्यांना स्वर्गाची दारं उघडतील. अशा निषेधार्थ गोष्टी आणि सगळ्यात लाजिरवाणी गोष्ट म्हणजे पंतप्रधानांनी पण त्याचं ट्विट करून समर्थन केलं. अशा या भाजप पक्षाचं आणि अमित शहाचं आम्ही जाहीर निषेध करतो. आणि याही पुढे अशा पद्धतीत जर अमित शहा आणि वा- भाजप जर वागत असतील तर आम्ही वेळोवेळी रस्त्यावर उतरू, आम्ही निषेध जाहीर करतो.
बाबासाहेब आंबेडकर यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. दोन दिवसापूर्वी.